मध्येच पावसाने आगमन केलेलं आहे. बाहेरची कामं सगळी थांबली होती. इथं घराचं नाव लिहायचं होतं ते लिहित होती आणि किरकोळ कामं बाकीची आम्ही घरातले आवरून घ्यायचं ठरवलं आणि इथं संध्याकाळचा एक कार्यक्रम ठेवला होता.
हो माझी योगीराज माऊली, हो दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. हो दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगीराज माऊली, प्रेमाची सावली. हो दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
हॅलो, हे दादा आहेत आमच्या ओळखीचेच दादा, जवळचे होते आणि मस्त गाण्यांचा कार्यक्रम हा 1 तारखेला रात्री संध्याकाळच्या वेळेस ठेवला होता आणि खूप सुंदर अशी गाणी त्यांनी म्हटली. पण आम्हाला कामातून वेळ नव्हता, बाकीच्या पाहुण्यांनी त्याचा हे घेतला, आनंद घेतला आणि खूप मनोरंजन पण झालं आमचं. जर कुणाला हवा असेल यांचा नंबर वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि कुणाला हवा असेल तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खूप छान असं गाण्याचं नियोजन त्यांनी केलं होतं आणि मस्त वाटलं कार्यक्रमाला, शोभा आली.
वेळात वेळ काढून ते आमच्यासाठी आले होते.
एक साईडला पाहुण्यांना वाढायचं, पाठवणी वगैरे चालू होती, त्यांच्या स्वागत वगैरे करायचं चालू होतं, येणाऱ्यांचं स्वागत करायचं चालू होतं, पाठवणाऱ्यांना पाठवून द्यायचं चालू होतं, कोणी गप्पा मारत बसलं होतं तर कोणी कार्यक्रमाचा आनंद घेत होतं. असं चालू होतं आमचं धावपळ. आणि तिथंच कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी हे दादा एकदम स्फूर्तपणे आणि ज्यांना कोणालाही बोलायचं होतं तेही येऊन बोलत होतं गाणं आणि आम्हीही कामं करत आमचं ऐकत होतो हे सगळं. आणि असं बसून एन्जॉय करता येत नव्हतं तरी पण खूप छान झाला कार्यक्रम.